नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, bulls eye academy मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका, समाज कल्याण किंवा इतरही ज्या न सरळ सेवेच्या एक्झाम आहेत किंवा M P S C mains आहे, सगळ्याच एक्झामना उपयोगी ठरतील असे आपण मराठी व्याकरणाचे काही पी वाय क्यू बघणार आहोत, जे इतर एक्झामला आधी विचारण्यात आलेले आहेत. तर बघा, पहिलं विधान दिलेलं आहे की अ व आ यांना स्वरादी म्हणतात. पहिलं विधान दिलेलं आहे या प्रश्नामध्ये, अ व आ यांना स्वरादी म्हणतात आणि ब विधान दिलेलं आहे कारण त्यांच्या शेवटी स्वर असतो. तर या प्रश्नाच्या म्हणजे चार पर्यायी उत्तर दिलेले आहेत. यामध्ये पहिले विधान बरोबर आहे, परंतु त्यांचे त्याचे कारण बरोबर नाही. बरोबर आहे. अम आणि आहा यांना स्वरादी म्हणतात कारण त्यांच्या शेवटी स्वर आहे असं नाही, स्वर आहे हे कारण झालेलं नाही. अ विधान बरोबर आहे, हे बरो ब बरोबर नाही आहे. पहिलं योग्य उत्तर दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, वो हा संयुक्त स्वर कोणत्या दोन स्वरादींनी बनलेला आहे? कोण स्वरांनी बनलेला आहे? कोणते दोन स्वर मिळून सानी वो हा एक संयुक्त स्वर तयार झालेला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अ प्लस उ. मग अ प्लस उ, तर अ प्लस उ एकत्र येऊन सनी वो तयार जा ओ हा स्वरादी संयुक्त स्वर तयार झालेला आहे. तर मग या ठिकाणी दुसरा प्रश्न तयार होऊ शकते की औ औ हे औ हे म्हणजे कोणते दोन स्वर मिसळून तयार झालेला आहे? तर त्यामध्ये आ प्लस उ येऊन तयार म्हणजे एकत्र एकत्र स्वर येऊन आणि औ हा संयुक्त स्वर तयार होईल, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न बघूया, खालीलपैकी चुकीचा पर्याय ओळखा. तर आपल्याला जे चार पर्याय दिले त्यामधून चुकीचा पर्याय ओळखायचा आहे. तर या ठिकाणी पर्याय ये हा चुकीचा पर्याय आहे, कारण ये ये येमध्ये आ प्लस ई येत नाही, तर येमध्ये काय येतो तर अ प्लस ई येत असतो. अ प्लस ई मिळून आणि येत हा संयुक्त स्वर तयार झालेला आहे. तर बघा इथं हे उरलेले मग तीन पर्याय दिलेले आहेत, हे बरोबर आहेत. ओ ओ मध्ये काय असतो, अ प्लस मोठा उ असतो, मोठा उ किंवा लहान उ सुद्धा असू शकते ओ मध्ये. आणि औ मध्ये आ प्लस उ असतो, लहान किंवा मोठा उ. आणि ऐमध्ये आ प्लस ई असते, या ठिकाणी सुद्धा लहान ई किंवा मोठी ऐमध्ये लक्षात घ्यायचं. तर हे विधान चूक आहे.
त्यानंतरचा प्रश्न, गटात न बसणारा वर्ण कोणता? तर या ठिकाणी गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. तर या ठिकाणी अ, ई आणि उ आणि मोठी ई पण दिलेला आहे. तर या ठिकाणी पर्याय तीन गटात न बसणारा शब्द आहे, म्हणजेच अ, ई आणि उ हे म्हणजे लहान आहेत आणि मोठी ई हे म्हणजे मोठी आहे, त्यामुळे पर्याय तीन उत्तर दिलेलं आहे गटात न बसणाऱ्या शब्दामध्ये. त्यानंतरचा प्रश्न, खालील वर्णापैकी मृ मृदुवर्ण कोणता? तर या ठिकाणी मृदुवर्ण कोणता आहे? तर ब हे मृदू वर्ण आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न, स श या वर्णांना म्हणतात, काय म्हणतात? हा प्रश्न मी कम्युनिटीला सुद्धा आधी घेतलेला आहे. तर यांना उष्मे म्हणतात. पर्याय एक उत्तर आहे, श श या वर्णांना उष्मे म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न बघा, अह व आहा या दोन वर्णांना रिकामी जागा असे म्हणतात. पहिल्याच प्रश्नामध्ये या प्रश्नाचं उत्तर होतं या व्हिडिओमध्ये बघितलेल्या. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे प या प्रश्नाचे उत्तर योग्य आहे पर्याय तीन, फक्त क बरोबर, म्हणजेच क स्वरादी म्हण म्हणतात. अह आणि आहा या दोन वर्णांना अम आहा अम आहा हे दोन जे वर्ण आहे यांना स्वरादी म्हटलं जातं. पर्याय तीन, पर्याय तीन उत्तर आहे क. त्यानंतरचा प्रश्न आहे, सोळा खडी कशी तयार होते असा हा प्रश्न आहे. तर कशी तयार होते, तर पर्याय चार याचं उत्तर दिलेलं आहे की व्यंजनामध्ये चौदा स्वर व दोन स्वरादी मिळून, व्यंजनात चौदा स्वर व दोन स्वरादी स्व स्वरादी मिळून चौ सोळा खडी तयार होत होते. पर्याय चार उत्तर दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, ये ऐ ओ औ हे वर्ण कोणत्या प्रकारात मोडतात? हे कोणते वर्ण आहेत? तर कोणते वर्ण आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर पर्याय तीन संयुक्त स्वर आहेत. ये ऐ ओ औ हे काय आहे? संयुक्त स्वर आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी संयुक्त व्यंजनाची जोडी ओळखा. संयुक्त व्यंजनाची जोडी विचारलेला आहे, लक्षात ठेवायचं, संयुक्त स्वर नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय तीन, अक्ष आणि अज्ञ हे दोन संयुक्त व्यंजनाची जोडी आहे, लक्षात ठेवायचं पर्याय तीन. त्यानंतरचा प्रश्न, व्यंजनास रिकामी जागा असेही म्हणतात. व्यंजनास काय म्हटलं जातं अजून? तर परवर्णसुद्धा म्हटलं जातं, व्यंजनास परवर्णसुद्धा म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न बघा, स्वराचे प्रकार किती? तर स्वराचे एकूण किती प्रकार आहेत? तर स्वराचे एकूण प्रकार आहेत तीन, पण आता चार आहेत स्वराचे प्रकार.
कारण नवीन स्वर तयार आले आहे आलेले आहे, त्यामुळे चार झालेले आहेत. अह आणि आहा हे इंग्रजीतून घेण्यात आलेले, त्यामुळे लक्षात ठेवायचं तीन आणि आता चार आहेत. तर त्यानंतरचा आपण प्रश्न बघणार आहोत. प्रश्न आहे की खालीलपैकी घोष व्यंजन कोणते? तर घोष व्यंजन कोणते ते ओळखायचं आहे आपल्याला. दहावीच्या चार, तर घ घ हे घोष व्यंजन आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे पुढील वर्णाचा अचूक म्हणजे वर्णाचा प्रकार अचूक ओळखा. या ठिकाणी हे हे जे वर्ण दिलेले आहे ह हे काय आहे, म्हणजे कोणत्या प्रकारचे वर्ण आहे, तर हे कोणत्या प्रकारचे आहे, तर महाप्राण आहे. ह हे महाप्राण आहे आणि अनुनासिक शुद्ध आहे. ह म्हणजे ज्याच्या नाकातून नाकातून उच्चार येतो त्याला अनुनासिक शुद्ध म्हटलं जातं. तर हा महाप्राण वर्ण आहे, लक्षात ठेवायचं. पर्याय चार उत्तर दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, पुढील वर्णाचा प्रकार अचूक ओळखा. ये ऐ हे काय आहेत? तर पर्याय एक उत्तर आहे संयुक्त स्वर आहेत. ये ऐ हे काय कोणत्या वर्णाचा प्रकार आहे? संयुक्त स्वर आहेत. त्यानंतरचा प्रश्न, संयुक्त स्वराच्या बाबतीत चुकीचा पर्याय निवडा. संयुक्त संयुक्त स्वराच्या बाबतीत चुकीचा पर्याय निवडा, म्हणजे या ठिकाणी देण्यात आलेल्या चार पर्यायापैकी एक चुकीचा आहे, उरलेले तीन बरोबर आहेत. तर बघा चुकीचा पर्याय हाच आहे. औमध्ये ये प्लस उ प्ल ई असं उ उ किंवा ई असतो असं नाही, तर औमध्ये काय असतो, आ प्लस उ आ प्लस उ मिळून सनी औ हा संयुक्त स्वर तयार होत असते, लक्षात घ्यायचं. तर उरलेले तीन बरोबर आहेत. तर ये येमध्ये काय आहे, अ प्लस ई किंवा लहान ई किंवा मोठी ई आहे, बरोबर. ओमध्ये अ प्लस उ मोठा उ किंवा लहान उ आहे आणि ऐमध्ये आ प्लस ई लहान ई किंवा मोठी ई आहे, लक्षात ठेवायचं. तर या औमध्ये काय आ आ येईल, या ठिकाणी ये नाही तर या ठिकाणी आ येईल. आ प्लस आ, आ प्लस लहान उ किंवा मोठी ई पण नाही, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न, अलीकडे मराठी भाषेतील खालीलपैकी कोणत्या वर्णाचा वापर नाहीसा झालेला आहे? तर कोणत्या वर्णाचा वापर म्हणजे व नाहीसा झालेला आहे, त्याला लुप्त वर्ण सुद्धा म्हटलेलं आहे. फक्त एकच शब्द आहे ते, त्या त्या वर्णापासून फक्त एकच शब्द तयार आहे आता सध्या तरी. तर तो पर्याय तीन आहे लू. लू त्यापासून फक्त क्लुप्ती हा एकच शब्द सध्या तरी वर्णात आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, कोणता वर्ण अर्धस्वर नव्हे? म्हणजे या ठिकाणी असणारे तीन तीन वर्ण हे अर्धस्वर आहेत आणि एक नाही आहे. तर बघा, तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय चार ये. ये हा अर्धस्वर नाही, तर मग ल, ये आणि व ल, ये, व हे जे तीन वर्ण आहे हे अर्धस्वर आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता वर्ण कंपित वर्ण आहे? कंपित वर्ण आपल्याला ओळखायला सांगितलेला आहे. तर या ठिकाणी र र हा कंपित वर्ण आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतर योग्य शब्द लिहा. ई, ये, रू हे रिकामी जागा स्वर आहेत. तर कोणते स्वर आहेत या, या ठिकाणी? तर हे विजातीय स्वर आहेत. ई, ये, रू हे विजातीय स्वर आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणत्या अक्षरामध्ये स्वातंत्र्य उभा दंड आहे? स्वातंत्र्य उभा दंड आहे. तर यामध्ये स्वातंत्र्य उभा दंड असणारा एकच आहे, ग. यामध्ये बघा उभा दंड आहे असा, तर स्वातंत्र्य उभा दंड असणारा ग. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी इंग्रजी स्वराची जोडी कोणती? तर इंग्रजी स्वराची जोडी कोणती आहे? तर पर्याय चार अ हा हे इंग्रजी स्वराची जोडी आहे, हे आपल्या मराठीत घेण्यात आलेले आहेत, पर्याय चार. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी खालीलपैकी संयुक्त स्वराचा गट निवडा. संयुक्त स्वर कोणते आहेत ते गट ओळखायचा आहे. तर यामध्ये पर्याय चार ये, वो, औ हे संयुक्त स्वराचा गट आहे. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी फक्त ऱ्हस्व स्वराचा गट कोणता? ऱ्हस्व स्वराचा ऱ्हस्व स्वराचा गट कोणता आहे असा प्रश्न आहे. तर यामध्ये अ, इ आणि उ, लहानी लहानी अ लहानी लहान उ हे ऱ्हस्व स्वर आहेत, लक्षात ठेवायचा, पर्याय एक उत्तर. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कठोर वर्णाचा गट कोणता आहे? या याच्यातून कठोर वर्णाचा गट आपल्याला ओळखायचा आहे. तर या ठिकाणी कठोर पर्याय तीन आहे, क, ट आणि प हे कठोर वर्णाचा गट आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वर्णाचा उच्चार करताना शेवटी स्वराचा आधार घ्यावा लागतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे व्यंजने. म्हणजे कोणत्या वर्णाचा उच्चार करताना शेवटी स्वराचा आधार घ्यावा लागतो? तर व्यंजनांचा उच्चार करताना शेवटी स्वराचा आधार घ्यावा लागतो. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वर्णाचा उच्चार करताना उष्णता निर्माण होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय एक स श. त्याला उष्मे वर्ण पण श श श यांना उष्मे वर्ण सुद्धा म्हणता, उष्णता निर्माण होते, पर्याय एक त्याचं उत्तर दिलेले आहेत. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी काही प्रश्न सराव केलेले आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या जे मित्रमैत्रिणी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवा. कारण कसं स्पर्धा परीक्षामध्ये कोणते एम पी एस सी असो किंवा सरळ सेवा असो, सगळ्यांनाच मराठी इंग्रजी हे विषय असतात आणि आपण यामध्ये मराठी व्याकरणाचे प्रश्न आपण या ठिकाणी सराव केलेले आहेत, तर हे उपयोगी ठरू शकतात. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटसुद्धा करा. हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद. हो.